नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. आणि शिमगोत्सव आपल्या कोकणातील सर्वात मोठा चिपळूणचा शिमगा म्हणजे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा शिमगा, त्याची सुरुवात उद्यापासून होते. त्याची तयारीची आजची व्हिडिओ. आणि आता आलोय शिवनेरी चौकात आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतोय तो हा बॅनर. सुंदर बॅनर केलाय. आई करंजेश्वरीचं रूप आपल्याला समोर दिसतंय. आजच्या व्हिडिओत आहे ना काय काय तयारी आहे ना ती बघायला भेटणार आहे. व्हिडिओ छोटीशी असेल पण वेध आपल्याला शिमग्याचे लागलेत म्हटल्यावर काय ते आपण बघूया. चला आता इथे आपण बॅनर तर बघितला आणि आतमध्ये सान आहे तिथे जाऊया. चला तर मित्रांनो, पेठमापात तर आपण एंट्री करतोयच. आता तुम्ही बॅनर बघितला आणि आता आतमध्ये येतोय आपण. दिवाळीला सुद्धा एवढी लाइटिंग बघितली नसेल तेवढी आता इथे शिमगोत्सवासाठी आहे. हेच हेच उत्साह असतो ना तो आपल्या करंजेश्वरी आणि सोमेश्वराच्या शिमग्यात असतो. जबरदस्त माहोल आहे. आता आपण सानेवर जाऊया, तिथे काय काय तयारी चालू आहे ना ती बघूया. मित्रांनो, रात्रीचे एक वाजलाय तरी उत्साह बघा. वाजवा रे. ही हीच तयारी असते. सगळ्यांच्या घराच्या बाहेर लाइटिंग आहे. बघा कुठेही पेठ मापात गोवळकोटला कुठेही जा तुम्ही, सर्वांच्या घराच्या बाहेर लाइटिंग दिसणार. एवढी दिवाळी दिसणार नाही तेवढी इथं आता लाइटिंग बघायला भेटेल. आणि हा बघा आपला छोटा संकासूर. मित्रांनो, समोर आहे ना इकडे सान आहे आपल्या श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करंजेश्वरीची पेठमापातली सान. आणि आपण एंट्री करतानाच जबरदस्त लाइटिंग दिसले. हे बाजूला नवीन कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे आणि इथे जबरदस्त लाइटिंग आहे. चला सानेवर जाऊ, अजून किती लाइटिंग वेगवेगळी बघायला भेटते ना काय माहिती. चला मित्रांनो, आता आपण सानेजवळ आलोय. सानेजवळ इथेच आहे ना श्रीदेवी करंजेश्वरीचा होम लागणार आहे उद्या. तो आपण बघणारच आहोत. लाईव्ह सुद्धा असेल आणि व्हिडिओ मार्फत सुद्धा बघू. आणि इथेच हीच ती सान जिथे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी विराजमान होणार आहेत. आणि इथे आता मंडप सजतोय. तयारी जोरात सुरू आहे. उद्यापासून कार्यक्रम होणार आहे. आणि आता आहे ना आपण भद्रेचा होम लागतो ना तिकडे जाऊया. मित्रांनो, हे समोरचं ग्राउंड दिसतंय ना, इथेच कोकणातील सर्वात मोठा शिमगा म्हणजे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या शिमग्यातील सर्वात महत्त्वाचा पार्ट शरण काढण्याचा कार्यक्रम तो इथे घडणार आहे. आणि तयारी बघा जोरात सुरू आहे. आपले सगळे मित्र आहेत इथे, बॅनर लावतायत. रात्रीचे जवळजवळ एक दीड वाजून गेलाय तरी उत्साह काय कमी नाही. हे चार दिवस असंच राहणार आहे, जबरदस्त. आणि सर्वात पहिलं दर्शन घडवूया तुम्हाला आई करंजेश्वरीचं.
जबरदस्त तयारी जोरात आहे, जोरात आहे. रितेश काय म्हणतोयस? सगळी पोरं आता अशीच ना?
सगळी पोरं रात्री फुल तयारी आपली इथे आता.
हा
आज रात्रभर पूर्ण काम चालू आपल्याकडे राहील आणि उद्या परत डबल माहोलाच्या पेक्षा होईल.
ओके, उद्या आहेच. उद्या तिकडे गोळकोटला असशील ना तू?
उद्या गोळकोटला
मित्रांनो उद्या शिमगोत्सवाची सुरुवात. आता व्हिडिओ तुम्ही बघताय ना, ती सकाळी पोस्ट झाली आहे ऑलरेडी. त्याच दिवशी म्हणजे बावीस तारखेला दुपारी तीन नंतर गोळकोटमधून पालखी बाहेर पडेल, तिथून जाईल चौगुल्यांच्या घरी, चौगुल्यांची इथे मान होईल त्यांचा, त्यानंतर ती होळी लागेल आणि मग किल्ल्यावर जाईल.
गोळकोट पालखी होती, होळी लागेल बद्री मग किल्ल्यावर.
डिटेल व्हिडिओ मागच्या वर्षी जशी आपण सिरीज काढलेली, मागच्या वर्षी सिरीजला आपण पाच व्हिडिओ केलेल्या, यावर्षी त्यापेक्षा जास्त असेल आणि अजून डिटेल माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही काय काय तयारी आहे ना तो आपल्याला रितेश सांगेलच. चला बॅनर ठोकून घेऊया. तर मित्रांनो आता आपण आलोय ना जिथे शरण काढण्याचा कार्यक्रम होणार आहे त्या ग्राउंडवर. इथे भद्रेच्या होमची तयारी सुरू आहे आणि ही पोरं बघा ना किती हौशीन, हौस म्हणतात ना ती, त्या हौशीन एक बावला तयार केला नाही खास आपल्या इथे डेकोरेशनसाठी. इथे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. इथे आपली फुलांची रांगोळी म्हणजे गोंड्यांची रांगोळी काढणार आहेत, त्याची डिझाईनची तयारी आहे. उद्या भद्रेचा होम लागणार आहे आणि परवा पहाटे होम लागेल, त्याची व्हिडिओसुद्धा असणार आहे. तर आता जाऊया, अजून काय काय तयारी आहे ना ती बघूया. मित्रांनो आत्ता मंदिराजवळ आलो आणि आज फोडणी चांगलीच बसली आहे, कारण की आज आपले सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले.
जास्त नाही, थोडीशीच फोडणी बसलेली आहे. फक्त हा स्टार्टर आहे.
उद्या परत आहे. आपण बघ चव
पार्टी
आईस्क्रीम हे स्टार्टर
काय काय
पार्टी पार्टी दहा हजारला रे,
आहे. आईस्क्रीम हे हा दहा हजारला नाही, पर हजार नंतर पार्टी आहे.
उद्या परत आहे.
हा पर हजार
हा कळलं ना?
आणि आईस्क्रीम बघा केवढंसं भेटलंय.
दहा नंतर नंतर आहे ना, दर दर एक एक दोन दोन दिवसांत वाढले तर मग आहे.
हजार आईस्क्रीम केवढूच आहे बघ.
सहा के मध्ये एवढंच आईस्क्रीम
हा मग तेव्हा ही पार्टी
हा
आहे रे बऱ्या.
प्रथा आहे.
सहा के मध्ये एवढंच आईस्क्रीम आहे. काय रे, काय सोप्याकडे गेला?
अर्धा आईस्क्रीम खाऊन झालं. तर आजची छोटीशीच व्हिडिओ आहे काय.
ते आम्हाला एवढंच मिळालंय, आम्हाला एवढंच मिळालंय.
सहा के मध्ये अर्धा अर्धा आईस्क्रीम आहे.
तर मित्रांनो आजची छोटीशीच व्हिडिओ आहे, कारण की आज फक्त आपण तयारी दाखवली, एक रॉ व्हिडिओ आहे. उद्यापासून आपल्याला जोरात कंटेंटच कंटेंट आहे.
कंटेंटच कंटेंट.
जबरदस्त माहोल असणार आहे. चिपळूणातील सर्वात मोठा, कोकणातील सर्वात मोठा चिपळूणचा.
साहिल आईस्क्रीम आणला, टेम्पल आणला,
सुप्रसिद्ध
अशीच जरा धमाल मजा मस्ती असते.
हगीज आणला साहिल.
सही हगीच आहे.
आणि आजची व्हिडिओ इथंच थांबूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.